आज एके ठिकाणी काही लोक आले होते आणि त्यांच्या गावच्या लोकांना मी सहज विचारलं, काय चर्चा काय चालली? काय नाही म्हणजे तुतारी. मी म्हणलं, विरोधकांनी काय सांगितलं? म्हणजे विरोधकांनी सांगितलं की यांचं वय आता ब्याऐंशी झालं, चौऱ्याऐंशी वय झालं, आता काय त्यांच्या अवलंबून आहे. आता असं सांगतात, तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की ते चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे चौऱ्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काढू नका. तुम्ही काय बघितलं मला? हा कधी थांबणार नाही. हां, एकदा लोकांचं काम असतं आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही. पूर्णपणानं श्वास चालू असेपर्यंत लोकांच्या हिताची जपणूक करणं याशिवाय दुसरं काही नाही. मला सगळं तुम्ही दिलं, काय नाही दिलं. आमदार केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री चारदा, संरक्षण मंत्री, शेती मंत्री, पार्लमेंटमध्ये किती वर्ष झाली माहिती आहे तुम्हाला? विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही, छप्पन वर्ष झाली. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणारी बैलं त्यांनाही पोळ्याच्या दिवशी सुट्टी देता, पण मला छप्पन वर्षात तुम्ही एकदाही सुट्टी दिली नाही. हे काही वागणं बरं आहे का? त्यातला चर्चेचा भाग सोडून द्या. इतके वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की शेवटपर्यंत यांच्यासाठी काम करत राहायचं. ते गावात असो, राज्यात असो, दिल्लीत असो, पण तुम्हा लोकांना पुढे ठेवूनच काम करायचं हेच सूत्र घेऊन मी काम करतो आहे आणि तुम्हा सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.